लेडीजच्या होलसेल दुकानामध्ये बरेच अशी दुकानं आहेत बघा. हा समोरचा दिसतोय हा पार्किंग लॉट आहे. तो मंदिराच्या तिथून पुढे गेल्यावरती तिथं आतमध्ये मोठं मार्केट आहे. त्याच्या बुधवारी आणलेली मी फुलं, गुलाबाची फुलं आणि बघा कशी. पुन्हा एकदा स्वागत करतो Kokanatla punekar या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आज वार आहे बुधवार आणि मागच्या बुधवारी मी पिंपरीतली व्हिडिओ केली होती. तर परवा काय पिंपरी मार्केटला एवढं दाखवता आलं नाही, तर आज नक्की दाखवेन, कारण परवा सकाळची वेळ होती आणि आता संध्याकाळची वेळ आहे. आज काही भरपूर काही बघायला मिळेल, होलसेल दुकानं भरपूर काय. परवा उघडलंच नव्हती मेन म्हणजे. तर आज बघू काय काय दाखवता येईल, तेवढं जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवेन. मी दाखवले पण एवढं काय खास दाखवलं नव्हतं, तर आज सर्व काय दाखवता येईल. बुधवारी आणलेली मी फुलं, गुलाबाची फुलं आणि बघा कशी मस्त वाढली. त्याच्यावर झाड पण मोठं झालंय आता. आणि इकडं तुळस आहे, तुळस पण काय आता बऱ्यापैकी वाढत ते बघू आता. इकडं दुर्वा आणलाय, दुर्वा काय माहिती जगतोय का मरतोय काय माहिती. आणि आमच्या दारासमोर उंबर आहे झाड. हे ते सकाळी एक पाखरू येतं, लय ट्यू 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 करीत असतात. एक दिवस दाखवेन मी तुम्हाला व्हिडिओमध्ये. सकाळ सकाळी येतं, झोपच पूर्ण करणं. ते बघा आता ट्यू ट्यू असं करतंय. सूर्यास्त मावळाची वेळ झाली, संध्याकाळी 5:30ची तरी वेळ आहे. या परिसर आजूबाजूचा. हा समोरचा दिसतोय हा पार्किंग लॉट आहे. गाडी आणली तर इकडं पार्किंग करायला असं आहे. इकडं भाजी मार्केट खाली आहे, याच्यापेक्षा पण तिथं मोठं आहे. मंदिरासारखं दिसतंय, मंदिरच आहे. तर मंदिराच्या तिथून पुढे गेल्यावरती तिथं आतमध्ये मोठं मार्केट आहे. तर चला आपण जाऊया मार्केटमध्ये. समोर जी दिसते ती लेडीज गल्ली आहे. आम्ही पहिले आता लेडीज गल्लीतच जाणार आहे. काय काय कपडे खरेदी करायचे ते घेऊया आणि तिथून पुढे जाऊया. लेडीजच्या होलसेल दुकानामध्ये बरेच अशी दुकानं आहेत बघा. होलसेल आहेत सगळी दुकानं. सामान घेऊन झालंय हे बघा. तर आता चला जाऊया, मच्छी घेऊया. बुधवार आहे म्हणून जरा रात्रीला मस्त झणझणीत जरा मच्छी होईल. मावरं अजून पुढे तिकडं होलसेलची दुकानं आहेतच, किराणा वगैरे काय असं भरपूर काय भेटतं. तर आता तिकडंच चाललोय, तिकडे जाताना तुम्हाला दाखवतोच पुढं काय काय भेटतं. देवाचं काही सामान असेल ते इथं भेटतं सर्व. आणि इथं पुढे मसाल्याचं सगळं सामान भेटतं. त्याला आणि 2-3 दुकानं मसाल्याचे सामान, बाकी सगळं इथं देवाचं सामान बघा भेटतं. सांगितलं तिथं आतमध्ये मोठी मंडई आहे, ते हीच बघा, लाल बहादूर भाजी मंडई संघटना पिंपरी. चप्पल बघा कसला कोल्हापुरी आहेत. आणि हे एक दुकान आहे सद्गुरू फरसान म्हणून. तर परवा मी त्या दुकानात सर्व हे घेतलं होतं, एकदम फॅन्या बिन्या अशा चांगल्या भेटतात तिथं, सर्व प्रकारच्या फॅन्या वगैरे भेटतात. पिंपरी मार्केट आमच्या हाकेच्या अंतरावर, कधी पाहिजे तेव्हा लगेच जाता येतं. गाडीनं आलात तर आता मी गाडी नाही घेऊन आलो आहे म्हणून जरा रिक्षा, आज गाडी नाही घेऊन आलो म्हणून रिक्षा घेऊन आलो. तर रिक्षाला काय एक 15 मिनिटातच आम्ही आलो.
एक प्लेट.
पवन फेमस मंचुरियन. ते अगदी बरोबर लेडीज गल्लीच्या समोरच आहे बघा. ते लेडीज गल्ली जाताना एंट्रीतच आहे. मस्त पेट पूजा झाली, मंचुरियन जरा खाल्लेले आणि आता आम्ही निघालो परतीच्या प्रवासात. इथे जाताना एक होलसेलची दुकान आहेत किराणाची, ती जाताना तेवढी दाखवतो. मगाशी बोललो तेच की किराणांची होलसेल दुकानं ती हीच ती. तर तशी ही गल्ली आम्हाला पहिले येताना तिकडून लागायला पाहिजे, पण आम्ही उलटं आलो. आम्ही उलट डायरेक्ट पहिलं गेलो सगुण चौकात. सगुण चौकात आम्ही उलटं फिरून फिरून लेडीज गल्लीतून बाहेर पडून आम्ही या होलसेल दुकानाच्या बाहेर. आता इथून सरळ डायरेक्ट रिक्षा पकडणार आणि घरी जाणार. तर मंडळी, घरी आलेलं आहे आणि मगाशी काही व्हिडिओ एंड करायला भेटली नाही. तर चला, आता जेवायचा टायमिंग पण झाला आहे आणि व्हिडिओ एंड करतो. जस्ट आधी जेवायला पण आले, मस्त स्पेशल जेवायला दाखवतो तुम्हाला. बघा जेवायला चिंगला आहेत, चिंगला याच्या जेवणात. इथं जे चिंगला आहेत, इथं आंब्यांचं त्याच्या बांगड्यामध्ये टाकलेला आंबा आहे आणि इथं आपला कैरी, मस्त भाकरी आहे आणि भात आहे. चला या जेवायला मंडळी, या जेवायला मस्त. एक नंबर झाला. जेवणच नाही का जवाब का जेवणात आंबा आहेत म्हटल्यावर लाजवाब, विषयच नाही. आणि लवकरच व्हिडिओ गावच्या सुद्धा येतील, गावाला सुद्धा जाणार आहे. चला तर बाय बाय, या जेवायला. मंडळी, जेवण वगैरे झालं आहे आणि थोडं जरा जास्त जेवण झालं आहे, म्हणून चला जरा बाहेरचा फेरफटका मारूया. आणि असं जरा जरा मॉर्निंग असं केल्यासारखं, जास्त पण जेवण झालेलं चांगलं नसतं, म्हणून थोडं चालूया. गाड्यांची ये जाणं आहे, बाकी कोण माणसं दिसतच नाही, जरा शांतता आहे मस्त. आणि आनंदाची बातमी म्हणजे आता उद्या मी गावाला जातो आहे, तर उद्या ना गावाच्या व्हिडिओ येतीलच. 4-5 दिवस गावाला असेल, तर गावाच्या उद्याच सकाळी 8:30 वाजता निघायचं आहे गावाला जायला. मुंबईला जाणार आहे मग, पुणे ते मुंबई आणि मुंबई ते आपल्या संगमेश्वर असा प्रवास करणार आहे. चला तर उद्या दादरला किती 2:30ची एक ट्रेन आहे नवीन स्पेशल केलेली आहे चालू, हो, दादर होली स्पेशल. तर बघा कुणाला जमलं यायला तर नक्की या. वेळ झाले, आता व्हिडिओ इथंच थांबवायची. तर चला असंच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. डायरेक्ट व्हिडिओ नवीन व्हिडिओमध्ये आता गावचा प्रवासातलीच व्हिडिओ असणार, दुसरी व्हिडिओ नसेल आता कुठली, तीच आता व्हिडिओमध्ये भेटायचं आहे. तर चला व्हिडिओ इथंच थांबू, बाय बाय. अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटू. आणि व्हिडिओ कशी वाटली कळवा नक्की, कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. चला बाय बाय.